मित्रांनो, हरभरा या पिकामध्ये तुम्हाला जर जोमदार वाढ करायची असेल तर त्या ठिकाणी कोणत्या विद्राव्य खताचा आपण वापर करायला पाहिजे. एक नवीन विद्राव्य खत मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. बरेच शेतकरी बंधू बारा एकसष्ट झिरोचा वापर करतच आलेले आहेत, परंतु आता आपल्याला झिरो साठ वीस या विद्राव्य खताचा जर तुम्ही वापर केला तर नक्कीच हरभरा या पिकामध्ये तुम्हाला जोमदार वाढ झालेली पाहायला मिळेल. ती का? आता आपण बघूया की झिरो साठ वीस मध्ये काय आहे, तर शून्य टक्के नायट्रोजन आहे, त्यानंतर साठ टक्के फॉस्फरस आहे आणि आपल्याला वीस टक्के पोटॅश पाहायला मिळतो. आणि हे जे झिरो साठ वीस आहे हे काय काय काम करते, तर सध्यापणे मुळांची वाढ करते चांगल्या पद्धतीने, त्याचबरोबर हरभरा पिकामध्ये फुटवा चांगला काढते. सोबतच मित्रांनो, पाण्यामध्ये जेव्हा तुम्ही फवारणीसाठी घेता त्यामुळे पाण्याचा पीएच मेंटेन करून आपले फवारणीचे रिझल्ट देखील या ठिकाणी आपल्याला चांगले पाहायला मिळतात. तर अशा पद्धतीनं जे आहे ते झिरो साठ वीस काम करतात, त्याचबरोबर फांद्यांची संख्या वाढवते आणि हरभरा या पिकाची जलद गतीने वाढ देखील करते. त्यामुळे आपण झिरो साठ वीस या विद्राव्य खताचा वापर करत असताना तुम्हाला शंभर ग्रॅम प्रतिपंप असा जर वापर केला तर नक्कीच तुम्हाला बारा